गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. आपल्याच नातेवाईकाला साथीदारांच्या मदतीने सराफी दुकानावर दरोडा टाकण्याचा बनाव घडवून आणणारा सराफ विष्णू दहिवाल याने सुवर्ण भिशी योजनेत गुंतवणुकीच्या आमिषाने सदोतीस जणांची बेचाळीस लाख रुपये आणि एकवीस तोळे सोने घेऊन फरार झाला आहे. पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र ठेवीदारांचे हितसंबंध संरक्षण कायद्यान्वये एम पी I D गुन्हा दाखल केला आहे. श्री ज्वेलर्स या सराफी पेढीचा मालक विष्णू सखाराम दहिवाळ आणि त्याची पत्नी स्वाती विष्णू दहिवाळ, राहणार रायकरमळा धायरी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. हा बेचाळीस लाख रुपयांचा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला असला तरी त्याने धायरी नरे परिसरातील लोकांना आणि व्यापाऱ्यांना पाच ते सहा कोटी रुपयांना गंडा घातल्याचं सांगितलं जात आहे. धायरीत दहिवाळ याची श्री ज्वेलर्स सराफी पेढी आहे. दहिवाळ याने सुवर्ण भिशी योजना जाहीर केली होती. फिर्यादी आणि त्याच्या पत्नीने सुवर्ण भिशी योजनेत एक लाख तीस हजार रुपये गुंतवले होते. तक्रारदाराने अठरा ग्रॅम वजनाचे गंठण मोडले. मोडीतून आलेले एक लाख नऊ हजार रुपये तसेच आणखी एक लाख रुपये ऑनलाईन आणि रोख स्वरूपात दहिवाळ याच्याकडे दिले होते. चार तोळ्यांचे गंठण घेण्यासाठी त्यांनी त्यांच्याकडे एकूण मिळून तीन लाख एकोणचाळीस हजार रुपये जमा केले होते. पंचवीस मे रोजी फिर्यादी सराफी पेढीत गेले तेव्हा सराफी पेढी बंद असल्याचे सांगण्यात आले. त्यांनी चौकशी केली तेव्हा दहिवाळ दाम्पत्य पसार झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. फिर्यादीसह छत्तीस जणांनी दहिवाळ याच्या सुवर्ण भिशी योजनेत पैसे गुंतवले होते. दहिवाळ दाम्पत्याने एकूण मिळून बेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये तसेच एकवीस तोळे सोन्याची फसवणूक केल्याचे उघडकीस झाले आहे. यापूर्वी पंधरा एप्रिल रोजी विष्णू दहिवाळ याने आपल्या चुलत भावाला हाताशी धरून बनावट पिस्तूल वापरून दरोडा पडल्याचे भासवले होते. नांदेड सिटी पोलिसांनी दरोडा टाकलेल्यांना पकडल्याने आपल्या दुकानावर दरोडा टाकण्याची आणि बनावट दागिने चोरून नेण्याची योजना विष्णू दहिवाळ यानेच केल्याचे निष्पन्न झाले होते. आपण कर्जबाजारी झाल्याने देणेकऱ्यांचा ससेमिरा चुकवण्यासाठी आपणच चुलत भावाच्या मदतीने दरोडा टाकण्यास सांगितल्याची कबुली विष्णू दहिवाळ याने दिली होती. याबाबत नांदेड सिटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस यांनी सांगितले की विष्णू दहिवाळ याने दरोड्याची दिलेली फिर्याद खोटी असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. त्यातील चार पैकी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. न्यायालयात याबाबतचा अहवाल सादर केल्यानंतर न्यायालयाने हा गुन्हा रद्द केला होता. या आरोपींची जामिनावर सुटका झाली आहे. त्यानंतर विष्णू दहिवाळ हा फरार झाला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.